सध्या भगवं वादळ मुंबईमध्ये येऊन धडकलेलं आहे. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि सरकारकडून जरांगेंसोबत अद्याप कुठलीही चर्चा झालेली नाहीये. शिष्टमंडळ आज चर्चेसाठी येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आरक्षण उपसमिती बैठकीनंतर चर्चा होण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणाला आता एक दिवस झालाय. काल सकाळी 10 वाजल्यापासून मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू झालेलं आहे. राज्य शासनाकडून जरांगे यांच्याशी कुठलाही संपर्क अजूनही झालेला नाहीये. तर सरकारकडून मनोज जरांगे यांच्या मागण्यांबाबत अजूनही चर्चेला सुरुवात झालेली नसल्याची माहिती कळतेय. काल चर्चा करण्यासाठी सरकारकडून शिष्टमंडळ येणार अशी माहिती मिळालेली होती, मात्र अजूनही याबाबत सरकार दरबारी कुठल्याही हालचाली झालेल्या नाहीयेत अशी एक माहिती कळतेय. तेव्हा मिळालेल्या माहितीनुसार आज सरकारकडून मनोज जरांगे यांना संपर्क केला जाऊ शकतो अशी एक शक्यता आहे. तर आरक्षणाच्या उपसमितीची बैठक झाल्यानंतर कदाचित चर्चेसाठी सरकारकडून हालचाली सुरू होतील. तर मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि अजूनही शासनाकडून कुठल्याही प्रकारचं शिष्टमंडळ त्यांच्या भेटीसाठी पोहोचलेलं नाहीये. त्यामुळे उपोषणावर आणि आरक्षणाच्या मागणीवर कसा तोडगा नेमका निघणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आझाद मैदानामध्ये हजारो मराठा आंदोलनकर्ते आलेले आहेत. कालपासून या आंदोलनकर्त्यांचा मुक्काम ठिकठिकाणी मुंबईमध्ये दिसतोय आणि आझाद मैदानात दिसतोय. आज सकाळी आता या उपोषणाचा दुसरा दिवस असताना आणि आंदोलनाचा दुसरा दिवस असताना काय नेमकं वातावरण आहे जाणून घेणार आहोत. आमचे रिपोर्टर सध्या आपल्याबरोबर जोडले जात आहेत. कपिल राऊत आझाद मैदानातल्या सगळ्या घडामोडींकडे लक्ष ठेवून आहे. तर या संपूर्ण आंदोलनावर कालपासून लक्ष ठेवून आहेत आमचे प्रतिनिधी मनस्वी पाठक. दोघांकडे जाणून घेऊया या क्षणाचे महत्त्वाचे काय नेमके तपशील आहेत, काय डिटेल्स आहेत. सगळ्यात आधी जाऊया कपिलकडे. कपिल, आझाद मैदानामधला आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. मनोज जरांगे यांनी काल सकाळी 10 वाजल्यापासून उपोषण सुरू केलेलं आहे. एक दिवस वाढीव मिळालेला आहे. काय नेमकी आजची सकाळ आझाद मैदानातली कशी आहे?
नक्कीच जवळपास आंदोलन सुरू होऊन 22 तास उलटलेले आहेत आणि 22 तास उलटल्यानंतर आपण थेट चित्र पाहूया, कारण काल 10 वाजता हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आता जी सध्या चित्र तुम्ही बघू शकता आझाद मैदानावरती का Manoj Jarange Patil हे विश्रांती घेत आहेत. काल रात्री पासून ते विश्रांती घेत आहेत, कारण की त्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे, त्याचाच हा एक भाग आहे. तर दुसरीकडे बघितलं तर शेकडो कार्यकर्ते जे आहेत ते जमायला सुरुवात झालेली आहेत आणि ते कार्यकर्ते जी घोषणाबाजी ही पाहायला मिळते. वरतून पाऊस पडतोय, खाली चिखल आहे, परंतु जी घोषणाबाजी आहे कुठे थांबाचं नाव घेत नाही आहेत आणि हळूहळू ही जी कार्यकर्त्यांची रीग आहे ही वाढत जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 22 तास उलटलेले या आंदोलनाला, परंतु सरकारकडनं कोणतीही भूमिका जी आहे ती स्पष्ट करण्यात आलेली नाही आहे. कोणतेही शिष्टमंडळ अजूनपर्यंत भेटण्यास जरांगेंना भेटायला इथे आलेलं नाही आहे. कालपर्यंत बोललं जात होतं कोणीतरी शिष्टमंडळ आज काल पोहोचणार होतं, पण ते पोहोचलेलं नाही आहे. खरं तर सरकारकडनं अजूनपर्यंत या संदर्भात अजून विचार केला जात नाही अशी सूत्रांची माहिती समोर येत आहे. आज उपसमितीची बैठक होणार आहे. स्वतः विखे पाटील हे नगरवरनं आज मुंबईला परतलेले आहेत आणि त्यांची आज बैठक होणार आहे. या बैठकीनंतरच सरकारकडून हालचाली केल्या जातील आणि आज संध्याकाळपर्यंत काही सरकारकडनं शिष्टमंडळ जे आहे ते मनोज जरांगे पाटलांना भेटू शकतं. आणि जो एक वाढीव दिवस दिलेला आहे ह्याच्यामध्ये सरकार जे आहे ते कोणतं तरी पावलं उचलू शकतं, कारण की सुट्टी दिवस आहे, शनिवार रविवार आहे आणि ह्या दिवसात जो गणपती बाप्पाचा सण चालू आहे मुंबईचा, मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात हा सण साजरा केला जातो.
जे होय
लालबाग असेल, गणेश गल्ली असेल, या ठिकाणी मोठी गर्दी असते.
खरंय.
अशा वेळी यावरती तोडगा काढणं हे खूप गरजेचं असतं आणि यासाठी आता सरकार पावलं उचलते का हे पाहणं गरजेचं आहे, नाहीतर मग मुंबई ठप्प होऊ शकते. कारण की मनोज जरांगेंनी कालच सांगितलेलं आहे का आणखी लोक यायला निघालेली आहेत, आणखी लोक इथे येऊ शकतात, त्यामुळे एकंदरीतच मुंबई ठप्प होऊ शकते.
अगदी कपिल, एकंदरीतच कालपासून जेव्हा उपोषण सुरू झालेलं आहे आणि हजारो मराठा बांधव अजूनही आझाद मैदानात आहेत, घोषणाबाजी सुरू आहे, एक दिवस वाढवून मिळालेला आहे, त्यामुळे तोडगा कशा पद्धतीने निघतोय हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. असे संपर्कात राहा. आपला प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. CSTM परिसरामध्ये सध्या आहेत आणि मनशीकडून जाणून घेऊया काय नेमकं तिकडचं वातावरण आहे. मनशी, काल आपण पाहिलं हजारो मराठा आंदोलक जेव्हा CST स्थानकावर आलेले होते, हा कशा प्रकारे सगळा बोजवारा उडालेला होता. आज आता आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, काय नेमकं सगळं वातावरण तिथलं दिसतंय आता?
काल जी दक्षिण मुंबईत परिस्थिती होती तितकी परिस्थिती आज आपल्याला ट्रॅफिक जॅमची बघायला मिळत नाहीये. रस्ते हळूहळू खुले केले जात आहेत. मी ज्या रस्त्यावर सध्याच्या घडीला उभी आहे हा CST स्थानकाच्या बाहेरचा रस्ता आहे, मुंबई महापालिका मार्गाच्या बाजूचा रस्ता आहे आणि इथे दुतर्फा आपण बघतोय की मराठा आंदोलकांची वाहनं लागलेली आहेत. हा मुख्य रस्ता आहे CSMT स्थानकाकडे जाणारा, मात्र या ठिकाणी आपण बघतोय की मधल्या रस्त्यावरून वाहतूक ही सुरळीत ठेवण्यात आलेली आहे आणि रस्त्याच्या दुतर्फा मराठा आंदोलकांच्या गाड्या लागलेल्या आहेत. याच गाड्यांमध्ये आता मराठा आंदोलक हे मुक्काम करतायत. सकाळची अनिक उरकल्यानंतर आता नाश्ता, चहा, पाणी हे याच गाड्यांमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये ते करतायत. अनेक जण शिधा घेऊन आलेले आहेत सोबत, त्याच्यामुळे इथेच स्वयंपाक करणार, इथेच रांधणार आणि इथेच जेवणार अशीच त्यांची भूमिका आहे. सध्या आपण बघतोय की सकाळचा चहा सुरू आहे. सकाळचा नाश्ता चहा झालाय का? चहा पाणी सुरू आहे, नाश्ता झालाय का?
तर चहा घेतला आहे. नाश्त्याला आमच्याकडे सर्व साहित्य उपलब्ध आहे, पण इथं कसल्याही प्रकारची प्रशासनाकडून पाण्याची सुद्धा सोय नाही. स्वयंपाकाला संपूर्ण साहित्य आम्ही आणलं, पण पाण्याचे एक टँकर सुद्धा इथं कुठं उपलब्ध नाही आहे.
काल रात्रीचं जेवण झालं का नीट?
झालं ना.
झालं ना, स्वतः केलंय आपण, सगळं आणलेलं आहे.
स्वतः इथं बनवून केलंय, स्वतः बनवून केलंय.
सिलेंडर आणलाय, गॅस आणलाय, तांदूळ आणला होता, मसाला
काय खाल्लं काय?
राईस राईस.
आणलाय.
राईस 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 सांगा.
फडणवीस सरकारने आमचं 1 किलोमीटर मधलं अंतर मधलं खायचं प्यायचं बंद केलेलं आहे. पाण्याची सोय नाही तिथं. टॉयलेटला जायचं म्हणलं टॉयलेटला जायला नाही.
आज सकाळची अनेक कशी उरकली आहेत तुम्ही?
नाही, तोंड धुवून फक्त तोंडाला पाणी मारून बसलो इथं, काही सुद्धा केलेलं नाही.
तोंड धुवून फक्त बसलेलो आहोत, आणखीन कुठं काय नाही इथं जेवायला.
जायला सुद्धा कुठं जागा नाही.
हा हो,
अच्छा, पावसातच आंघोळ केली का मग?
ना फक्त पावसातच आंघोळ केली, काही आंघोळच केलं ना, तोंडाला पाणी मारलंय फक्त.
आंघोळ नाही
बरं, इथे सिलेंडर बिलेंडर सगळं आणलंय तुम्ही इथे आणि ट्रक मध्ये संसार मांडला, आता ट्रक मध्ये सगळी सोय केली. दाखवा जरा ट्रक तुमचा. आपण मागे बघतोय की चार्जिंगची सोय आहे, जनरेटर आहे, झोपण्याची सोय आहे, एक छोटेखानी बेड सुद्धा त्यांनी तयार केलेला आहे. आणि इथेच साधारणतः किती आंदोलकांची सोय आहे या ट्रक मध्ये?
20.
20 जण राहतात या ट्रक मध्ये. धाराशिवचा ट्रक आहे हा.
हो, धाराशिव गोवर्धनवाडी
किती जण आलेत गोवर्धनवाडीवर?
20 जण.
तर 20 आंदोलक आलेले आहेत. सिलेंडर किती दिवस पुरतंय मग आता? एक सिलेंडर आणले, किती आणले?
एका गाडीमध्ये 20 जण आलेले आहेत, असे 10 गाड्या आहेत.
अशा 10 गाड्या आहेत, 10.
बरं, एक सिलेंडर किती आणले ते?
सिलेंडर एक 10 दिवस पुरतंय.
10 दिवस 10 दिवस पुरेल एवढा आम्ही साहित्य सर्व घेऊन आलेलो आहोत.
तर कशा पद्धतीने आपण बघतोय की ट्रक मध्ये सगळ्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या आणण्यात आलेल्या आहेत. जास्तीचे कपडे असतील, यासोबतच पावसापासून वाचण्यासाठी ताडपत्री असेल, जनरेटर असेल, त्यासोबतच सगळ्यात महत्वाचं मराठा आंदोलकांचे जी सध्याचे हाल होत आहेत ते म्हणजे चार्जिंग पॉइंट्स खूप कमी मिळत आहेत मोबाईल चार्ज करण्यासाठी किंवा इतर उपकरणं चार्ज करण्यासाठी. तर हा शिधा सुद्धा त्यांनी आणलेला आहे, सुका खाऊ आणलेला आहे आणि आजचा जो नाश्ता आहे तो चहा बिस्किटावरती आटोपण्यात आलेला आहे. काल रात्रीचं जेवण कसं बसं आटोपलं, मात्र भाज्या सुद्धा ते सोबत घेऊन आलेले आहेत. अर्थातच शेतकरी आहात तुम्ही सगळे,
हो, शेतकरी शेतकरी आहे, शेतकरी शेतकरी आहेत.
शेतातून आणलंय सगळं सगळं शेत.
बोला.
एकही बिझनेसमॅन वगैरे कोण नाही, नोकरदार नाही, फक्त शेतकरी आलेले आहेत. आम्हाला न्याय हवा आहे लवकरात लवकर.
तर आपण बघतोय की सगळा शिधा घेऊन आलेले आहेत, त्याच्यामुळे आता सकाळचे अनेक उरकल्यानंतर नाश्त्याची तयारी सुरू झालेली आहे, चहा पाणी झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच या सगळ्या CST च्या परिसरामध्ये जिथे जिथे अधिकृत पार्किंग उपलब्ध करून दिलेलं आहे त्या त्या ठिकाणी आता हे ट्रक लावायला, टेम्पो लावायला, गाड्या लावायला सुरुवात झालेली आहे आणि याच ट्रक टेम्पो मध्ये आता आपला मुक्काम असणार आहे असं मराठा आंदोलक सांगतायत. त्याच्यामुळे मुंबईच्या रस्त्यांवर काल जी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली होती की रस्ते जाम झाले होते, दक्षिण मुंबईमध्ये विस्कळीत स्वरूप आलेलं होतं वाहतुकीला आणि एकंदरीतच सगळे मराठा आंदोलक जिथे मिळेल जागा त्या ठिकाणी आपल्या गाड्या लावत होते. ती परिस्थिती मात्र आज आपल्याला दिसत नाहीये. जर आपण हा समोरचा पादचारी पूल बघितला तर त्याच्या खाली सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत, सगळे टेम्पो लागलेले आहेत. त्याच्यामुळे आज वाहतूक पोलिसांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे, मुंबईकरांना देखील हे आवाहन केलेलं आहे की जे जे पर्यायी रस्ते उपलब्ध करून दिलेले आहेत त्या ठिकाणाहून आता मुंबईची सार्वजनिक वाहतूक जाईल. आणि इतकंच नाही तर ज्या ठिकाणी अधिकृत पार्किंग स्थळं ही उपलब्ध करून दिलेली आहेत त्या ठिकाणी अशा पद्धतीने टेम्पो, ट्रक आणि इतर जी मराठा आंदोलकांनी आणलेली वाहनं आहेत ती पार्क करण्यात यावी. इतकंच नाही तर अनेक मैदानं सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत की ज्या ठिकाणी ट्रक, टेम्पो लावले जातील मराठा आंदोलकांचे आणि त्यांची सोय देखील केली जाईल. एकंदरीतच मराठा आंदोलनाचा मुंबईतला हा दुसरा दिवस आहे. जसं मगाशी माझ्या सहकारी कपिलने सांगितलं की साधारणतः 22 तास उलटून गेलेले आहेत, त्यामुळे प्रतीक्षा आहे की शिष्टमंडळाशी नेमकी बातचीत कशा पद्धतीने होते आणि त्यानंतर या मराठा आंदोलनाचं भवितव्य काय होत आहे.
जी खरंय, अगदी मनशी, दिवसभर आपण या सगळ्या घडामोडी अशाच टिपणार आहोत आणि काय नेमकं या आंदोलकांची काय भूमिका आहे, कशा पद्धतीने आजचा दिवस ते पुढे नेतात हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
अनुपमा.
मनशी पाठक आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या आणि CSTM परिसरामध्ये नेमकं कसं वातावरण आहे, आंदोलकांची सकाळ नेमकी कशी झालेली आहे हे सगळं आपल्याला ते सविस्तर सांगतात. तर आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आझाद मैदानात, ज्या ठिकाणी मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे, उपोषण सुटणार का, मराठा आरक्षणाबाबत तोडगा निघणार का, याकडे संपूर्ण मराठा आंदोलकांचं आणि राज्यभराचं लक्ष लागलेलं आहे. आज शिष्टमंडळ भेटीला येणार का आणि शिष्टमंडळामध्ये नेमकं कोण असणार, शिष्टमंडळाचा प्रस्ताव नेमका काय असेल, अशा
Zee 24 Taas.